नमस्कार मित्रांनो, सध्या राज्यातील वातावरण बदललेले आहे. तसेच कोकणातील काही भागांमध्ये पाऊस देखील चालू आहे. तसेच महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये सध्या ढगाळ वातावरण आहे. मात्र लगेच येत्या काही तासांमध्ये आज आज आहे सोळा जून दोन हजार पंचवीस सोमवार, आज रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर बातमी. हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात आज होऊ शकतो याविषयी, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या A T V Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, लगेच आज येत्या काही तासांमध्ये आपल्याला मराठवाड्यात मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील रात्रीपर्यंत वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. संपूर्ण कोकणपट्ट्यामध्ये आज रात्री आणि उद्या देखील मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठा पाऊस आज उद्या झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात मात्र नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला सायंकाळी आणि आज रात्री ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात हलक्या पावसाची शक्यता असेल, तर अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा आणि चंद्रपूरच्या भागात रात्री दरम्यान वातावरणात बदल झालेला पाहायला मिळेल. ढगाळ वातावरणासह हलक्या सरी भाग बदलत विदर्भातील काही भागांमध्ये यातील आपल्याला झालेल्या पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.